रोहित पवार आणि युगेंद्र पवार यांच्या सुरक्षेसाठी योग्य ती खबरदारी घेऊन त्यांना आवश्यक ती सुरक्षा तातडीनं पुरवावी हीच विनंती. हे पत्र आहे सुप्रिया सुळे यांनी पुणे पोलिसांना लिहिलेलं. सुप्रिया सुळेंनी दोन्ही भाच्यांसाठी सुरक्षा का मागितली, प्रकरण नेमकं काय, हेच या व्हिडिओत पाहूयात. सुप्रिया सुळे त्यांच्या पत्रात म्हणतात, रोहित पवार, युगेंद्र पवार संविधानिक पद्धतीनं लोकशाही मार्गानं लोकांसोबत संवाद साधतायत, पण त्यांना दडपशाहीचा सामना करावा लागतोय. काही लोक घेराव घालून त्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करतायत. अशा घटनांमुळे त्यांच्या जीविताला धोका निर्माण झालाय. ही अतिशय चिंतेची बाब आहे, असं सुप्रिया सुळे त्यांच्या पत्रात म्हणतात. पण सुप्रिया सुळेंनी असं पत्र का लिहिलंय, तर युगेंद्र पवार baramati त प्रचारासाठी फिरत असताना अजितदादांच्या कार्यकर्त्यांनी त्यांना घेराव घातला होता. अजितदादांची सोशल मीडियावर बदनामी केली जाते, ती थांबवा अशी तक्रार कार्यकर्त्यांनी केली होती. त्यानंतर आता सुप्रिया सुळेंनी हे पत्र लिहिले. त्यांनी अजितदादांचं नाव घेतलं नसलं तरी दादा गटाकडून दोन्ही भाच्यांच्या जीविताला धोका आहे असं सुप्रिया सुळेंनी म्हटलंय. आता यावर अजितदादा गटाकडून काय प्रतिक्रिया येते हे बघणं महत्त्वाचं आहे.